धन्यवाद प्रभूजी. आता जसं तुम्ही म्हणले की नाही का की शेती म्हणजे बऱ्याच जणांना शेतीमध्ये आल्यानंतर जपामध्ये फरक पडतो. पण काल प्रभुपादांचं एक लेक्चर ऐकत होतो, तर प्रभुपाद तिथं सांगत होते की ज्यावेळेस आपण जप करतो त्यावेळेस भगवंत आपल्या जिभेवरती नाचले पाहिजे. तर मग हा फरक म्हणजे हाच असू शकतो का त्याच्याबद्दल सांगा प्रभूजी? म्हणजे जसं की आपण म्हणले की दोनशे पर्सेंट फरक पडला होता.
या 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 सी, जे ज्यांनी ज्यांनी असं सांगतात ना त्यांना तुम्ही विचारा म्हणजे काय ते तुम्हाला सांगतील. हे बघा, तुम्हाला शहरामध्ये पोट भरण्यासाठी काही ना काहीतरी करावं लागतं आणि शहरामध्ये पोट भरण्यासाठी अति करावं लागतं. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत धडपडावं लागतं. मग जप कसा करणार तुम्ही? हे हरे कृष्ण हा शब्दोच्चार होतोय जिभेवरती, पण तो ॲक्च्युली कानात पण जात नाही कधी कधी. इतके आपण बिझी असतो तम आणि रजोगुणामध्ये, सुपर बिझी असतो. लाईट बिलं भरायची असतात, याचे बिल भरायचं असतं, त्याचं बिल भरायचं असतं, याचा फोन आलेला असतो, त्याचा फोन आलेला असतो, इकडे जायचं असतं, तिकडे जायचं असतं, हा पैसे देणार आहे, ह्याचे पैसे द्यायचे आहेत, इथं वसुली करायची आहे, तिथे वसुली करायची आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. आणि हे तर आपले प्रॉब्लेम झाले. शहरामध्ये जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा बोर्ड दिसतात मोठे मोठे, शहरी वातावरणातली लोकं दिसतात, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मना- मनामध्ये अजून परिणाम होतो. जीन्स घातलेली मुलगी दिसली, शॉर्ट्स घातलेला मुलगा दिसला, अरे याच्याकडे ही गाडी आहे, अरे याच्याकडे ही गाडी आहे, अरे याचा जॅकेट बघ, याच्या गळ्यात याच्या गळ्यातली याच- हिच्या गळ्यातली सोन्याची हार बघा, डायमंड्स बघा. हे कधी थांब न थांबण्यासारखं आहे हे सगळं. मग तुमचं जप कसं होणार? मी नुसतंच मेकॅनिकली म्हणताय हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम राम. किती अडथळे आहेत त्याच्यामध्ये. मग अडथळे दूर केले पाहिजेत ना. मनच आपला सगळ्यात मोठा अडथळा आहे आणि तो मन गुंतलेला आहे शहरी वातावरणामध्ये, हो की नाही? शेतामध्ये आल्यावरती येस, मान्य आहे, पहिले एक दोन वर्ष तुम्हाला कठीण परिश्रम करावे लागणार अन्न पिकवण्यासाठी, परंतु ती ते परिश्रम देखील जर तुम्ही भगवंतांची, श्रील प्रभुपादांची सेवा म्हणून घेतली तर काही प्रश्नच नाही. कित्येक जवळजवळ अर्धे अडचणी आपल्या जपातल्या मेकॅनिकली बंद होतात, मेकॅनिकली बंद होतात. म्हणजे जेव्हा तुम्ही वातावरणात असे येता, तुमच्या डोळ्यासमोर झाडं, पक्षी, फळं, फुलं दिसतात. शहरामध्ये काय दिसतात? उंच उंच इमारती, भरधाव धावणाऱ्या गाड्या, पोल्युशन, सगळे बिझी असलेले किंवा बिझी आहे असं दाखवणारे चेहरे. हा हा पहिला फरक घडतो. That's like tangible. टँजिबलला काय म्हणतात मराठीमध्ये? अं, काय म्हणतात, मोजता येण्यासारखा फरक. काही लोकांना वाटत असेल प्रभूजी काय सांगतात, इथे जप व्यवस्थित होत नाही, तिथे व्यवस्थित होतो, असं कुठे मोजता येतं का? पहिला मोजता येण्यासारखा फरक आहे. तुमच्या डोळ्यासमोरच्या वस्तू, व्यक्ती बदलतात, सगळं काही आल्हाददायी होतं. दुसरा टँजिबल फरक घडतो तो म्हणजे खाणं तुमचं शुद्ध होतं, हवा शुद्ध होते, पाणी शुद्ध होतं. आता हे तुम्हाला कदाचित टँजिबल वाटणार नाही, मोजता येण्यासारखं, परंतु सायंटिफिकली हे पण मोजू शकतो आपण. जेव्हा हे तुमच्या शरीरात जातं, शरीरातल्या प्रत्येक पेशी आणि पेशी शुद्ध व्हायला लागतात. मग अशा शुद्ध पेशींनी, शुद्ध मनाने जप केलेला जप पण आपोआपच शुद्ध होणार. डिस्ट्रॅक्शन्स कमी होतात. पॅ पॅ पॅ.
हॉर्न वाजवणे, हॉर्नचे आवाज, शेजारच्या घरातल्या टीव्हीचा आवाज, क्योंकि सास भी कभी बहू थी, आपल्याला नको असलं तरी आ- आ- कानावर येतं. न्यूज चॅनलचे आवाज, सगळे डिस्ट्रॅक्शन्स कमी होतात. हे तर तुम्ही मोजू शकता, हो की नाही? मोजू शकता की नाही? अगदी आरामात मोजू शकताय. तसंच याच्याही पुढे जाऊन आपलं चित्त शुद्ध होतं. शुद्ध चित्ताने केलेला शु केलेली शुद्ध शुद्ध जप हळूहळू शुद्ध व्हायला लागतं. जसं मी मा- मा- पा- सुरुवातीला म्हणालो, एका दिवसात होणार नाही, परंतु हे तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता, मोजू शकता. मार्केटिंगमध्ये हा टर्म वापरला जातो. टँजिबल रिझल्ट पाहिजे, मोजता येण्यासारखा रिझल्ट पाहिजे, मग त्याला रिझल्ट म्हणायचं. तुम्ही मोजू शकता, का नाही मोजू शकत? आज शहरी वातावरणामध्ये अक्षरशः भक्त लोक देखील रंगीबेरंगी कपडे घालतात. धोती कुर्ता घातला तरी तो देखील रंगीबेरंगी घालतात, एम्ब्रॉयडरी केलेला घालतात. मन आपलं आणि पुन्हा विचलित होतं. आपण अशा वातावरणामध्ये राहिलं पाहिजे जिथे भौतिक आसक्तीचा लवलेश नाही. सगळे भक्त आपले सिंपल कपडे घातले, सिंपल राहतात. मग आपल्या मनाला डिस्ट्रॅक्ट करणारं तिथे काहीच नाही, बरोबर आहे की नाही? आणि हे सुरुवातीच्या स्टेजला हे गरजेचं असतं. एकदा तुमचं मन खंबीर झालं, दृढ झालं ना, त्याला कोणी डिस्टर्ब करू शकलं नसलं ना, मग तुम्ही कुठेही राहा, काही फरक नाही पडत. शहरात राहा, कुठेही राहा. प्रभुपादांसारखं खंबीर मन पाहिजे. प्रभुपाद अक्षरशः एकाच फ्लॅटमध्ये राहायचे, जिथे दुसऱ्या खोलीमध्ये गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सेक्स करायचे. आपण राहू शकतो का? एकाच फ्रीजमध्ये प्रसाद ठेवायची, जिथे त्यांनीच वरती मांस ठेवलेला आहे, खाली आपला प्रसाद ठेवायचे. का? कारण प्रभुपादांचं मन तेवढं दृढ होतं. मी भगवंतांच्या सेवेसाठीच आहे. बाकी आपण त्या स्टेजला अजून गेलो नाही, त्यामुळे आपल्याला हे छोटे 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 जे डिस्ट्रॅक्शन्स आहेत ना, अं, अडथळे, प्रलोभनं, आपल्या मनाला डिस्टर्ब करणारे जे गोष्टी आहेत, ते आपण टाळायची पहिल्यांदा प्रॅक्टिस केली पाहिजे. आणि शहरी जीवनामध्ये डिस्ट्रॅक्शनच डिस्ट्रॅक्शन आहे, डिस्टर्बन्सच डिस्टर्बन्स. अगदी तुम्ही बाल्कनीत जाऊन जप करतो म्हटलं तरी समोर कोणी ना कोणीतरी दिसतं जो भोगी आहे. रिझल्ट लगेच दिसतो तुम्हाला, जास्त वेळ थांबावं पण लागत नाही. कित्येक भक्त, आता आम्ही जिथे राहतो, तुम्ही येऊन गेला एकदा, हे काय एवढं पूर्ण असं जंगलात वगैरे नाही आहे, तरीही कित्येक भक्त इथं आल्या आल्या पहिल्या वाक्य त्यांचं असं तोंडातलं, वाव प्रभूजी किती छान वाटतं इथे, सुंदर शांत वाटतंय. का? कारण डोळ्यासमोरचं चित्र बदलतं. आणि हे तर फिजिकल गोष्टी सांगतोय मी. जेव्हा अन्न वगैरे बदलतं ना, तेव्हा आतून जे पेशीच्या लेवलला, सेल लेवलला चेंजेस होतात, त्याची तर तुम्ही कल्पनाच करू शकत नाही. डेफिनेटली होणार, डेफिनेटली होणार. हरे कृष्ण.